Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. मागील काही दिवसांपासून सोलापूर शहरामध्ये अनोळखी बुरखाधारी महिलांनी सोलापूर शहरातील सोने चांदीच्या दुकानामध्ये जाऊन दुकानदाराचे लक्ष विचलित करून हात चलाखीने सोन्याचे आणि चांदीचे दागिने चोरी करण्याचे सत्र सुरू केले होते. माननीय वरिष्ठांनी सदर बुरखाधारी महिला आरोपींचा शोध घेऊन गुन्हे उघडकीस आणण्याबाबत गुन्हे शाखेकडील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांना मार्गदर्शन केले होते. त्या अनुषंगाने गुन्हे शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक अल्फा शेख आणि त्यांच्या तपास पथकातील अंमलदार यांनी चोरी झालेल्या ज्वेलरी दुकानाच्या आसपासचे सीसीटीव्ही फुटेज आणि गोपनीय बातमीदार यांच्या मार्फत माहिती काढून दिनांक 28/5/2024 रोजी या गुन्ह्यातील संशयित महिला संगीता शेखर जाधव, वय 45 वर्ष, राहणार घर नंबर 58, चर्चजवळ, धोंडीबा वस्ती, रामवाडी, सोलापूर. गौराबाई बब्रुवान जाधव, वय वर्ष 75, राहणार घर नंबर 242, धोंडीबा वस्ती, रामवाडी, सोलापूर आणि मंजुश्री उर्फ बेबी सुनील जाधव, वय वर्ष 40, राहणार घर नंबर 242, धोंडीबा वस्ती, रामवाडी, सोलापूर यांच्याकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता त्यामध्ये आणखी एक महिला राणी अजय गायकवाड, राहणार धोंडीबा वस्ती, रामवाडी, सोलापूर अशा चार महिलांनी बुरखा परिधान करून दिनांक 24/5/2024 रोजी अशोक चौक येथील राजेश ज्वेलर्स या दुकानात दागिने खरेदी करण्याचा बहाणा करून तेथील दुकानदाराची नजर चुकवून सोन्याच्या दागिन्याची चोरी केल्याची कबुली दिली. त्यामुळे सदर महिलांना दिनांक 28/5/2024 रोजी अटक करण्यात आली. त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक अल्फा शेख आणि त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार यांनी नमूद महिलांकडे कौशल्यपूर्वक तपास केला असता नमूद महिलांनी सोलापूर शहरातील आणखी सात सोन्या चांदीच्या दुकानातून अशाच प्रकारे चोरी केल्याची कबुली दिली. त्याप्रमाणे त्यांच्याकडून गुन्ह्यामध्ये चोरी केलेले 28.750 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि 155 तोळे चांदीचे दागिने असे एकूण 2,95,200 रुपये किमतीचे दागिने हस्तगत केले आहेत. तसेच नमूद महिलांनी चोरी करताना वापरलेले तीन बुरखे देखील जप्त करण्यात आले आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे, गुन्हे शाखा सोलापूर शहर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अल्फा शेख, पोलीस अंमलदार दिलीप किर्दक, बापू साठे, सैपन सय्यद, भारत पाटील, सुभाष मुंढे, सिद्धाराम देशमुख, वसीम शेख, सतीश काटे, महिला पोलीस अंमलदार अर्चना स्वामी, शिलावती काळे, सुमित्रा बारबोले, ज्योती लंगोटे, रत्ना सोनवणे आणि सायबर पोलीस ठाणेकडील अविनाश पाटील, प्रकाश गायकवाड यांनी केली आहे.